70,000 कोटीचा घोटाळा आरोप केले आणि 8 दिवसामध्ये हा सगळा कंपू त्यांच्यात गेला. म्हणजे तुम्ही किती पैसे खा, साधे सुधे नाही घ्यायचे. म्हणजे किशोरी पेडणेकरांवरती वगैरे जे काय आरोप आहेत, एक तर एक पैसा खाल्लेला नाहीये, वायकरांवरती आरोप आहे, किती पैसे खाल्ले असं तुमच्यावर आरोप आहे, एवढे हेड किती खाल्ले, हजारो कोटी, ये तुला मुख्यमंत्री करतो, तुला उपमुख्यमंत्री करतो, कुछ नहीं होगा, अरे यार ईडी बीडी सब झाडू लगाएंगे, मेरी गारंटी है. हा सगळं भ्रष्ट जनतेचा पक्ष, फेकडांचा पक्ष, भाकडांचा पक्ष, काल सांगितलं इकडून तिकडे उड्या मारणाऱ्या बेडकांचा पक्ष, किती लावायचं बीजेपी बीजेपी बीजेपी, म्हणजे सगळी बाराखडी संपेल, पण तरी यांची जी काही वृत्ती आहे ती संपणार नाही. पण ती संपू तुम्ही शकता. गेल्या वेळेला लोकसभेला मी चालू होतो यांना पंतप्रधान करा म्हणून, आता मी चालू आहे की आपल्याला आता हुकुमशाही नको म्हणून. जर पुन्हा, म्हणजे मी काल सांगितलं 26 जानेवारीला कालच्या प्रजासत्ताक दिन चिरायू हो म्हटलं, खरंच ही प्रार्थनाच करावी लागेल, कारण आता निवडणुकीत पुन्हा जर का ते आले तर कदाचित पुढच्या वर्षीचा प्रजासत्ताक दिनच येणार नाही. हे घटना पायदळी तुडवतायत, घटनेचा भर दिवसा मुर्दा पाडतायत, लोकशाहीचा मुर्दा पाडतायत, संपूर्ण सगळ्यांवरती दबाव आणतायत. जे जे विरोधी पक्षात आहेत, अरे माझा पक्ष चोरलात, सगळं चोरलं, मग आता माझ्या लोकांच्या मागे का लागता? तुम्ही 400 पार होणार आहात ना, मग व्हा ना 400 पार, बघतो ना आम्ही. आता तर आम्ही तुम्ही 400 पार कसे होतात तेच बघतो. माझ्या साध्या साध्या लोकांवरती जुन्या जुन्या पोलीस केसेस काढून त्रास देत आहेत, जुन्या जुन्या कुठल्या तरी केसेस काढून इन्कम टॅक्सच्या नोटीसी पाठवत आहेत. मग तुमच्याकडे सगळे टोणगे आलेत, बाजार बुणगे आलेत, त्यांच्या केसेसचा सुद्धा आम्हाला जसं एक 8-10 दिवसापूर्वी जो लवादाने लबाडाने न्याय दिला, निकाल दिला, न्याय नाही दिला, निकाल दिला, त्याचं भांडाफोड आम्ही जनता न्यायालयात केलं, तसंच मग तुमच्याकडे आलेल्या सगळ्या भ्रष्ट लोकांचा भांडाफोड आम्हाला जनतेच्या समोर करावा लागेल. आणि मग मला विचारायचंय, विरोधी पक्षात आहेत, हेमंत सोरेनला अटक केली, नितीश कुमार तुमच्याकडे आल्यावरती सगळं साफ, त्यांच्या सुद्धा आप्तस्वक्यांवरती ज्या धाडी पडल्या होत्या त्याचं पुढे काय करणार? लालू प्रसादला लगेच समन्स, तेजस्वी यादवला समन्स, इकडे रोहित पवारला समन्स, आमच्या किशोरीताई असतील सगळ्यांना समन्स. मग भारतीय जनता पक्षामध्ये जे काही भ्रष्ट आहेत, ईडीच्या कारवाया, इन्कम टॅक्सच्या कारवाया, सीबीआयच्या कारवाया ह्या संपूर्ण देशात किती भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवरती सुरू आहेत, किती भारतीय जनता पक्षाचे पत्ते हे ईडी कार्यालयाला माहिती आहेत, याची यादी जाहीर करा, याची करा जाहीर, होऊ द्या सगळं, एकदा काय करायचं ना ते करा. आणि त्याच्याच बरोबरीने PM care फंडाचा जो काही घोटाळा आहे त्याचा सगळा सगळा वृत्तांत येणं आणि देणं हे सुद्धा जाहीर करा, तर आणि तर आम्ही मानू की तुम्ही भ्रष्टाचार मुक्त भारत करू इच्छिता.
माझं म्हणणं पटते की नाही पटत? का उगाच त्यांच्यावरती आग पाखडतो, मी टीका करतोय, काहीतरी विद्वेषाने बोलतोय? नाही, मी सत्य आहे ते बोलतोय आणि सत्य नेहमी कटू असतं. आणि मला असं वाटतं की कटू असलं तरी सत्य सांगणारा हा कोणतरी मित्र लागतो. हे आम्ही त्यांच्यासोबत होतो, त्यांना वाटलं हा आपला विरोधक आहे. मग तुम्हाला नुसतं भलामण करणारे भक्त पाहिजे असतील, आम्ही भक्त आहोत, पण आम्ही शिवबाचे भक्त आहोत, आम्ही भारत मातेचे भक्त आहोत, आम्ही कोणत्याही व्यक्तीचे भक्त नाही, अजिबात नाही. आणि तसेच सगळे तुम्ही सुद्धा देशभक्त आहात. हा देश आपल्याला वाचवायचा आहे. नुसतं कोणाला तरी मला मुख्यमंत्री करायचंय, गीते साहेबांना खासदार करायचंय, स्नेहलताईला आमदार करायचंय आणि नवगणेला आमदार करायचंय, आणखी नाना आमदार करायचंय, ही एवढीच नाही आहे लढाई. तर तुम्हाला न्याय हक्कासाठी लढणारा तुमचा हक्काचा प्रतिनिधी तिकडे पाठवायचा आहे की जेणेकरून आपण जे काही एका मोठ्या लढाईनंतर आपल्या देशाला जे स्वातंत्र्य मिळवलंय त्या स्वातंत्र्य लढ्यात आता ते स्वातंत्र्य सैनिक पण पिढीनुसार गेले सगळे, जवळपास कुठेतरी थोडेसे राहिले असतील, पण त्यांनी जर का तेव्हा कष्ट घेतले नसते, जर का त्यांनी तुरुंगवास भोगला नसता, आता हे ईडीच्या भीतीने सगळे पलटायत, ईडी आली ईडी आली, पण तेव्हा इंग्रजांचा तुरुंगवास होता. एकदा तुरुंगात गेल्यानंतर जसं सावरकर अंदमानला जायचं माहिती होतं, अंदमानमधनं कोण परत येईल अपेक्षा नव्हती, तरी सुद्धा त्यांनी तुरुंगवास भोगला. असे असंख्य हजारो लाखो, त्यांचं काय नाव सुद्धा नसेल, ते इंग्रजांच्या जुलमामुळे कदाचित वारले असतील, गेले असतील किंवा आयुष्यभर तुरुंगात चढले असतील, पण त्यांनी कष्ट नसते घेतले तर आज आपण भारत माता की जय बोलू शकलो नसतो. हे त्यांचे उपकार आपण विसरता कामा नये. हे त्यांचे उपकार आहेत आणि त्यांचे उपकार जर का नुसते आपण डोळ्या देखत माझ्या भारत मातेच्या हातामध्ये पुन्हा स्वकीयांच्या बेड्या पडणार असतील आणि आपण थंड डोक्याने बघणार असू तर ते म्हणतील, अरे ह्या नालायकांसाठी मी माझा जीव दिला, हे नालायक आहेत, ह्यांच्यासाठी मी जीव नसता दिला तरी बरं झालं असतं, कारण हे स्वातंत्र्य भोगण्याच्या लायकीचेच नाही आहेत. माझ्या कपाळावरती मी तो शिक्का नाही मारून घेणार, अजिबात नाही. जेवढी काय माझी ताकद आहे ती मी माझ्या देशासाठी, माझ्या महाराष्ट्रासाठी कारणीभूत लावणार. आणि जोपर्यंत तुम्ही सगळे माझ्यासोबत आहात मला परवा नाही, कोणी समोर उभा राहिला तरी देशभक्त नेहमी जिंकतो, देशद्रोही नेहमी हारतो. आणि त्याच्याचसाठी आज हा जो माझा कुटुंब संवाद दौरा आहे तो दौरा मी पुढे पुढे घेऊन चाललेलो आहे.